श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजचा दिवसही सुरू होतोय नवरात्रीच्या या पवित्र काळात. प्रत्येक दिवसाची सुरुवात मी देवीच्या चरणी नतमस्तक होऊन करते. आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस आणि आजचं रूप आहे देवी चंद्रघंटा. ती शक्तिशाली आहे, पण सौम्य देखील, रक्षण करणारी आणि घर सांभाळणारी. माझ्यासाठी देवी म्हणजे फक्त मंदिरातली मूर्ती नाही, तर ही घरातल्या प्रत्येक कामात दिसणारी साक्षात स्त्रीचं रूप आहे. चंद्रघंटा, तिच्या घंटेच्या नादाने राक्षसही पळून जातात आणि घरातही तीच घंटा म्हणजे आपली भांडी घासतानाची टकटक जणू म्हणते, माझं घर मीच सांभाळीन, माझं रक्षण मीच करीन. देवपूजा म्हणजे काही विधी नव्हे, ती म्हणजे आत्मशांती, श्रद्धा आणि एक सकारात्मक ऊर्जा आहे. देवपूजेनंतर लगेच कामाला सुरुवात होते आणि ती म्हणजे आपले रोजचे भांडी. सकाळचं स्वयंपाक आधी आणि रात्रीचं उरलेलं हे दोन्ही आवरायचं असतं. कधी वाटतं की या भांड्याचा काही शेवट आहे का? पण हाच तर आपला दिवसाचा एक भाग आहे, स्वच्छतेचं, जबाबदारीचं आणि प्रेमाचं. भांडी धुणं म्हणजे फक्त साफसफाई नव्हे, तर घरातल्यांसाठी एक सुरक्षित आणि स्वच्छ वातावरण तयार करणं. आपल्या घरात अशी कितीतरी कामं असतात जी कधी कोणाला दिसत नाहीत, पण ती वेळेवर पूर्ण झाली नाहीत तर घरात सगळं विस्कळीत होतं. स्त्री घरात राहते, पण तिचं प्रत्येक पाऊल, प्रत्येक हातभार घर सांभाळतो. झाडपूस, धुणं वाळवणं, स्वयंपाकाचं सेटअप, पोरांचा डब्बा हे सगळं डेली ड्युटीसारखं आहे. ती नोकरी करत नाही, पण तिचं काम संपत नाही. सकाळच्या घरकामात भांडी घासत घासत मनातलं बोलणं. जसं ही भांडी आहेत, रोज वापरली जातात, घासली जातात, काही चमकतात, काहींवर डाग राहतात, तसंच आपल्या आयुष्यात स्त्रीचं स्थान आहे. ती रोज झि झिजते, पण कुणालाही जाणवत नाही. तिला कधी विचारलं जात नाही, तू थकलीस का? फक्त तिच्याकडून अपेक्षा केल्या जातात, आजही, उद्याही. पण ती भांड्यासारखीच असते, रोजची गरज, पण दुर्लक्षित. तिच्या हाताने स्वयंपाक तयार होतो, भांडी स्वच्छ होतात, मुलाचा वेळेवर ब डब्बा बनतो, घर आवरलेलं असतं, पण कुठं तिचं नाव लिहिलेलं असतं? पाण्याचं बिल कोण भरतं, विजा विजचं कोणाच्या नावावर आहे? पण स्वच्छ घर, भरलेलं भांडार यामागे जी आहे तिचं नाव मात्र इतिहासाच्या पानांमध्येही सापडत नाही. कारण ती मागणी करत नाही, फक्त आपलं करत राहते. कधी विचार केलात का, ती जिच्यामुळे सगळं वेळेवर होतं, ती स्वतः किती वेळेवर जेवते? झोपायच्या आधी भांडी घासणारी आई, सकाळी सगळ्यांना उठवणारी बहीण, दिवसभर झोप न घेणारी आजी, या सगळ्यांची काळजी कोण घेतं? आपण तिला तू आई आहेस ना, तू तर करूनच घेतेस असं सहज म्हणतो. पण हे करून घेताना ती स्वतः कुठं हरवून बसते?
ती कमजोर नाही, फक्त शांत आहे. बरं, काही लोक म्हणतात स्त्रिया अश्रू ढाळतात, भावनिक होतात. हो, पण अश्रू म्हणजे कमजोरी नाही. ते एक ताकद असतात आणि भावनिक असणं म्हणजे माणूसपणा. ती शांत असते कारण तिला घरातलं युद्ध नको. ती सहन करते कारण ती प्रेम करत असते. पण या सगळ्यामागे तिची जबरदस्त मानसिक ताकद असते. तिची ओळख स्वतःच्या पलीकडे. तिचं नाव समाजात नसलं तरी ती हजारो आठवणीत जगते. तिच्या मुलांच्या आठवणीत, तिच्या नवऱ्याच्या जीवनात, तिच्या नातवंडांच्या मनात. ती आई, बहीण, पत्नी, सून, सासू, पण या सगळ्यांच्या पलीकडे ती स्वतःसुद्धा आहे. तिचंही एक मन आहे, एक स्वप्न आहे. तीही कुणाचं कौतुक ऐकायला हवी असते. तिलाही "तू छान करतेस" हे ऐकायला आवडतं. मी लहान होते तेव्हा माझी आई रात्री झोपायच्या आधी भांडी घासत बसायची. मी तिला विचारायचे, "आई, तू उद्या सकाळी कर ना." ती म्हणायची, "सकाळी घाई होते गं, आता करावं बरं." आज मीसुद्धा तसंच करते आणि लक्षात येतं की आईने दिलेली ही शिकवण जगायला शिकवते. ती घर चालवत नव्हती, ती संस्कार देत होती. आजही अनेक स्त्रिया स्वतःला दुय्यम समजतात. फक्त घर चालवणं म्हणजे स्त्रीपणा नाही. स्वतःची ओळख, स्वतःवर प्रेम आणि स्वतःचा आवाज ओळखणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. आज घरकाम करत करत मी स्वतःलाच सांगते, तू महत्त्वाची आहेस. तुझं काम दिसत नाही, पण त्याची किंमत आहे. कारण घर स्वच्छ करणं म्हणजे कमीपणा नाही, तर घर जगण्यालायक बनवणं ही शक्ती आहे. आदर, प्रेम आणि ओळख. तर आज ही भांडी घासली, काही जुनं, काही नवं, पण प्रत्येकावर एक कहाणी होती. आणि या कहाण्यांमध्ये एक स्त्री होती, जी जगाच्या नकाशावर दिसत नाही, पण प्रत्येक घराच्या गाभ्यात आहे. तिचा आदर करा. फक्त सणाच्या दिवशी नव्हे, रोज. कारण ती एकदाच नव्हे, दररोज देवी आहे. नवरात्री म्हणजे देवीची आराधना, पण खरी देवी आपल्या घरात असते, जी रोजच्या जीवनात एकटीनं कितीतरी जबाबदाऱ्या पेलते. मुलाचं संगोपन, घरचं व्यवस्थापन, आजारी व्यक्तींची सेवा, सणांची तयारी, ही सगळी एकटी स्त्री करत असते, कुठलाही मोबदला न घेता. आज नवरात्रीमधला तिसरा दिवस आहे नवरात्रीचा. नऊ दिवस देवीची पूजा, आरती, व्रत, उपवास आणि या सगळ्यामागे एक भावना असते. शक्तीची, सर्जनाची आणि संरक्षणाची. ही शक्ती कुठून येते? ही शक्ती म्हणजे स्त्रीचं रूप, जिचं आपण नऊ दिवस पूजन करतो, पण उरलेले तीनशे छप्पन दिवस आपण तिला विसरतो. देवी पूजतो, पण घरातली ती दुर्लक्षित राहते. देवी दुर्गेचं रूप असो, लक्ष्मीचं की सरस्वतीचं, आपण तिला हार घालतो, दिवा लावतो, आरती म्हणतो, पण घरातली आई, बहीण, पत्नी, सून, सासूबाई या सगळ्याही त्या देवीच्याच रूपात आहेत ना? त्या रोज घर चालवतात, प्रेम देतात, समजूत काढतात, पण त्याचं पूज पूजन नाही करत आपण, नाही का? तिची शक्ती शब्दात सांगता न येणारी.
ती कोण आहे? ती एकाच वेळी चुलीवर पोळ्या करत असते, दुसऱ्या हाताने मुलाचं होमवर्क आणि मनात उद्याच्या बाजाराची यादी. ती जर दुर्गा आहे तर संकटाशी लढणारी आहे. ती जर लक्ष्मी आहे तर घराची आर्थिक गरज हाताळणारी आहे आणि ती जर सरस्वती आहे तर मुलाचं शिक्षण घडवणारी आहे. ती रागवते पण शांत करतेही तीच. ती थकते पण पाणी देऊन उठणारा हातही तिचाच. हीच स्त्री, हीच शक्ती, तीच खरी देवी. नवरात्री म्हणजे स्वतःमधील ती जागृत करणं. नवरात्री फक्त देवीला हार घालण्याचा सण नाही, तो स्वतःमध्ये असलेल्या शक्तीला ओळखण्याचा आणि सन्मान करण्याचा दिवस आहे. प्रत्येक स्त्रीमध्ये देवी आहे, फक्त तिला आठवण करून द्यायला हवी की तू फक्त संसार करणारी नाहीस, तू शक्ती आहेस. जेव्हा एखादी स्त्री स्वतःच्या निर्णयासाठी उभी राहते तेव्हा ती दुर्गा होते. जेव्हा ती प्रेमाने सगळं सांभाळते ती लक्ष्मी होते आणि जेव्हा ती ज्ञान देते, शिकवते ती सरस्वती होते. एका स्त्रीचं शिक्षण म्हणजे एका पिढीचा विकास आहे. तिचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य हे संपूर्ण कुटुंबाचं आरोग्य ठरतं. तर हा होता माझा आजचा दिवस. देवपूजा, घरकाम आणि स्त्री म्हणून रोजचे पडणारे हळवेपण, खंबीर पावलं. नवरात्रीत आपण देवीची पूजा करतो, पण एक दिवस घरातल्या त्या स्त्रीलाही एक मनापासून धन्यवाद देऊया, जिला कधी विश्रांती नाही, पण प्रेम मात्र नेहमी असतं. जर हा ब्लॉग आवडला असेल तर तुमचं मत जरूर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभ नवरात्री. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.